नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट नाना सर बोला ना.
हा द्या नानांक, द्या नानांक. नाही.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल गावडे
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती.
हं, हं.
आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के.
अहो गणेश, ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन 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 कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
बोल. नाना काय ते नानांना सांगितलं.
मग सांगितलं ना ते सांग
नांदूर पोटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेचे आम्ही त्याला गोळ्या घालणार आहे, पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्या मात्र नक्की मी नेत्यांना सामने सांगितलं, नेते बोले तुकडेवाले विखे आई पन्नास वर्ष आमच्या गावात कधी आला नाही म्हणलं, हे टमके वाजवतात म्हणजे नाही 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 तू बोलला तुझा नाही, पण तू ज्यावेळेस साठ टक्के चाळीस टक्क्याची वार्ता केली ना, तो मला गणेश चौरे गणेश चौरेनी सगळ्याची क्लिप व्हायरल केली, ती नेत्याने ऐकली, मी नाही ऐकली.
मारुती आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापराव नाही बोललो ना आपण, ते आलेच नाही म्हणलं सांगितलं
तुमचं काय म्हणणं?
माहिती आता ते सगळी होती ती, ते बोलली तर आता सगळी ते सुनील होता, सुनील बोलला ते.
नाही ना, बाकीच्या सत्तर पंच्याहत्तर टक्क्यांच्या त्यांच्या आहे ना नेत्यांची कामं आहेत, विख्याचं ते पण पीडब्ल्यूचं काम आहे, कळस ते चौपला रस्ता आहे ना, हा विख्याचा नाही, हा पीडब्ल्यू मधलं काम आहे, नेत्यांची ऑर्डर पण दाखवली.
नाही नाही आहे आता ते तिच्या अहो तिच्या मी ते बोललो ते नांदूर रस्त्याचं, तिच्या मला किती कमेंट फार मला किती लोक बोलले.
मला काय म्हणायचं ऐका ना, तुम्ही कोल्ड्याचे किती नातेवाईक असो, ते सुभाष गालंडे असो, नाही तो सुनील गालंडे असो, पन्नास ठिकाणी फिरून आलाय, ते नेत्यांना पण माहिती आहे.
नाही मला काय करायचे ते, मला माहिती आहे त्यांचं
तुम्ही त्यांचे नका विखे तुमचं काय घेणं देणं नाही का विखेचं?
काहीच घेणं देणं आपल्याला काय काय, पण नाम नाहीच ना, त्याचा काय विषय एवढं मी त्यांच्या त्यांचा विषय.
नाही ना, पन्नास वर्ष गावात नाही आला. अहो तुम्ही गावचे, अहो तुम्ही गावचे एक सदस्य झाले, नानामुळे झाले, पद भेटली, सगळं झालं, आणि सांगता कळस मध्ये साठ टक्के विखे चालेल आणि चाळीस टक्के नेते चालेल, तुम्हाला शोभतं का? तुम्ही जबाबदार व्यक्ती, तुम्हाला होल्डिंग शोभतं का? तुमच्या बुद्धीला पडतं का?
अहो नाना हं? अहो तुम्ही सगळी बसले होते ते सगळी त्यांनी हे केलं सगळं.
नाही नाही नाही, तुम्ही टक्केवारीची गिनणी करणार आहे कोण? तुम्ही कोण? तुम्ही कोण गिनणी करणार आहे? साठ टक्के विखे चालेल, चाळीस टक्के नेते चालतील, हे तुम्ही सांगणार कोण होते?
मग काय तिथं चर्चा झाली त्यांची, ते मी जी पार्श्वभूमी होती त्याला
तुमची नाही, तुम्ही तुम्हाला सदस्य होते, ग्रामपंचायत सरपंच होते, जबाबदार व्यक्ती तुम्ही ना, तुम्ही असे घाण बोलायचं नाही. नेत्यांच्या एवढे कामं चालू केलं नाही, कधी पन्नास वर्ष आमच्या गावात आला नाही, तुमचं काम नाही, तुम्ही जबाबदार व्यक्ती. एका दारू पिणारा बेवडा बोलला ती वेगळी गोष्ट आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती, तुम्ही का बोलतोय?
ते ते बापूराव आणि ते होते ते सगळे बोल त्यांची चर्चा झाली त्या अगोदर.
जे बापूराव दादाचं नका सांगू, बापूराव दादा म्हणला मला माझं आयुष्य घडवले पवार साहेबांनी, ते तुम्ही नका सांगू, ते बापूरावचं नका सांगू तुम्ही.
हं?
सगळी होती तिथं, माझा काय होता.
ना तुम्ही साठ टक्के चाळीस गिनती का गेली?
हा?
मध्ये साठ टक्के हा चाललेलं आणि चाळीस टक्के तो झालं.
ते अगोदर ते म्हणले असं हो- होऊ शकतं का? म्हणून होऊ शकतं बुवा, सात चाळीस होऊ शकतं, त्याचं काय सांगता ते कोणतं होऊ शकतं.
मग तुम्ही
एक वेळ यांचं किंवा यांचा असा विषय होऊ शकतो, असं असं आहे की आपण काय आपण थोडं डायरेक्ट बोललोय.
तुम्ही नाही,
हं?
तुम्ही त्या विचार चोराला साठ टक्के करता, तो मग लोक हे म्हणतात, मला ते नाही म्हणायचं.
नाही नाही, असं नाही असं नाही असं नाही ना असं
तू बोल ना साठ टक्के विषयाला वोटिंग पडेल, नेत्यांना चाळीस टक्के पडेल. तुझं तुझा क्लिप आहे ती व्हायरल आहे.
असं ते होऊ शकतं असं, त्यांनी ते पूर्ण ते हे पुढे हे का.
अरे तो शांताराम गलांडे, राजाराम गलांडे उद्योगपती, तो म्हणला हा उपसरपंच आहे, हा जबाबदार आहे, हा काय लायकीचा माणूस आहे नाना, याला बुक्का तुम्ही लावलाय.
पंच आहे.
म्हणला तो, तो राजाराम उद्योगपती आहे, तो कधी नेत्याने एवढं काम दिलं या माणसाला शोभतं का? म्हणला विचारचं काय यांनी सांगतो का विखे साठ टक्के चालेल, याला शोभतं का? अहो सरपंच आहे राजावर गलांडेची फोन येऊन केली माझ्याकडं, मला या माणसाला शोभतं का? म्हणला काय बोलावं? हा तो उद्योगपती, तो राजकारणी माणूस नाही. हा
तुम्ही माफी मागा, विषय संपला.
हे शोभतं का तुम्हाला? हॅलो, नाही तुम्हाला शोभत नाही ते.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.